नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल आपल्या सबस्क्राईब करून घ्या. 1.25 लाख शेतकऱ्यांना विमा नुकसान भरपाई मिळणार आहे. अत्यंत महत्त्वाचा अपडेट आहे. शेतकरी बांधवांनो, विविध कारणामुळे शेतकऱ्यांना नुकसान झाले आहे. जिल्ह्यातील खरीप विमा योजनेत सहभागी झालेल्या 2,28,441 शेतकऱ्यांपैकी 1,25,600 शेतकऱ्यांना 42,13,09,000 रुपयांची नुकसान भरपाईचे वाटप करण्यात आले आहे. अजूनही 1,02,841 शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित राहणार असल्याचे चित्र आपल्याला समोर येत आहे. राज्य शासनाने शेतकऱ्यांना केवळ 1 रुपया पीक विमा भरून घेतला, परत खरीप हंगामाची निवड काढण्यासाठी उपलब्ध करून दिली होती. शेतकऱ्यांना कमी पीक विमा योजनेतील सहभागासाठी 31 जुलै ते अंतिम मुदत ही त्यानंतर मुदत वाढ करून ती 3 ऑगस्टपर्यंत वाढवण्यात आली होती. तालुका आणि शेतकरी संख्या आणि रक्कम हवेली 1391 19,20,000 आणि खेडमध्ये 15,335 शेतकरी 6,60,031 रुपये. आंबेगावमध्ये 13,946 शेतकरी, त्याचबरोबर 4,23,068 रुपये. शिरूरमध्ये 24,533 शेतकरी संख्या, रक्कम 4,97,029 रुपये. पुरंदरमध्ये 13,307 शेतकरी आणि रुपये 2,50,000. दौंडमध्ये 2,792 शेतकरी 54,026 रुपये. बारामतीमध्ये 19,423 शेतकरी आणि रुपये 6,69,70,050 रुपये. इंदापूरमध्ये 1,075 तर 2,53,078 रुपये रक्कम. एकूण रक्कम एकूण संख्या शेतकऱ्यांची 1,25,600 तर एकूण रक्कम 42,13,009 रुपये.